मी आज सोप्या पद्धतीने बाहीचा आकार कसा द्यायचा, बरेच जणांना न्यूकमर्सना वगैरे बाहीचा शेप व्यवस्थित येत नाही, मग त्यासाठी एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे अगदी सोप्या पद्धतीने, अगदी कोणाला येत नाही त्याला सुद्धा येणार. आपल्या नेहमीप्रमाणेच बाही काढायची, मापानुसार ज्याचं असेल जे माप ते घेऊन माप काढल्यानंतर इथं आपण फिटिंगच्या मापासाठी इथलं माप घेतो आणि मग ही रेषा जी तिरकी जोडतो आपण, हे बघा इथं दाखवल्याप्रमाणे ही रेषा आपण मुंड्याचा आकार देण्यासाठी जो आकार देतो ती रेष काढल्यानंतर हे मोजून घ्यायचं किती आलं, 7.5. मग ह्या 7.5चे 3 भाग करायचे. मग ह्या 7.5चे 3 भाग येत आहेत, 2.5 इंचाचा एक, परत 2.5 इंचाचा 5 इंचावर आणि हे 7.5, असे 3 भाग झाले. मग ह्या 3 भागाच्या ह्याच्यावर ह्या पहिल्या भागाला खाली अर्धा इंच आणि ह्या दुसऱ्या भागाला वर अर्धा इंच आणि मग आकार द्यायचा. हा जो अर्धा इंच आहे ह्याला असा गोल शेप करून ह्या तिसऱ्या आकारातून हा इथं डायरेक्ट बाहीला जोडायचा आणि हा वरचा आकार देताना हा जो अर्धा इंच वर घेतलाय त्याला असंच तिरक्या रेषेने इथं जोडायचं. हे बघा अशी सुंदर अशी पाकळी. आता मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. हा मध्य करून घ्यायचा आणि हा वरचा आकार कट करायचा नंतर. हे बघा हे ह्याच्यातून अशी पाकळी निघाली आणि हा सुंदर असा आकार झाला. ओके, कमेंट करून सांगा कशी वाटली. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, बाय मैत्रिणींनो. हो, झालं.